पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
निर्गम 3 वचन 19 पासून सुरुवात करूया. पण मला ठाऊक आहे की मिसर देशाचा राजा तुम्हाला जाऊ देणार नाही, त्यास भुजप्रताप दाखवल्याशिवाय तो जाऊ देणार नाही. मग मी आपला हात पुढे करून मिसर देशात ज्या सर्व अद्भुत कृती करणार त्यांचा मारा मी त्यांच्यावर करीन, मग तो तुम्हास जाऊ देईल आणि या लोकांवर मिस्री लोकांची कृपादृष्टी होईल असे मी करीन. म्हणून तुम्ही निघाल तेव्हा रिकाम्या हाताने निघणार नाही, तर तुमची प्रत्येक स्त्री, मला आवडत आहे, तुमची प्रत्येक स्त्री आपल्या शेजारणीपासून आणि आपल्या घरात बिराड करून राहणाऱ्या स्त्रीपासून सोन्या रुपयाचे अलंकार व पोशाख मागून घेईल आणि ते तुम्ही आपल्या मुलामुलींस घालाल. मला हे वचन आवडतं. आणि या प्रकारे तुम्ही मिस्री लोकांस लुटाल, तुम्ही त्यांना लुटाल. देव म्हणाला, मी तुम्हास गुलामगिरीतून बोलावतोय. एवढंच नाही तर माझी इच्छा आहे तुम्ही शत्रूच्या सर्व उत्तम वस्तूंची लूट करावी आणि तुम्ही त्या वस्तू परिधान कराव्यात आणि तुम्ही त्याचा आनंद लुटावा, कारण माझ्या लेकरांना त्या गोष्टी मिळायलाच हव्या. हालेलुया. तेव्हा मोशे म्हणाला, <laughs> पण ते माझा विश्वास धरणार नाहीत, ते माझे म्हणणे ऐकणार नाहीत, ते माझा शब्द मानणार नाहीत, कारण ते म्हणतील, हे मोशे, प्रभूने तुला दर्शन दिलेच नाही. नाही. तुम्ही कल्पना करू शकता का देव किती थकत असेल जेव्हा एखादी व्यक्ती धाडस करून एका अज्ञात कामगिरीसाठी पाऊल उचलते किंवा तशी इच्छा दर्शवते, तेव्हा ते पाऊल लोकांनी चुकीचं ठरवण्याच्या भीतीने पुन्हा माघारी घेतलं जातं. आपण चुकीचे ठरू या भीतीने तुम्ही आपलं जीवन जगू नका. धाडस करून बाहेर पडा आणि शोधा. आणि हे चक्र असंच चालू राहतं. आणि हा शास्त्रभाग पूर्णपणे वाचण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही, पण हे हास्यास्पद वाटतं. देवाने मोशेला तिथे 4-5 मोठमोठे चमत्कार दाखवले आणि त्याची काठी सामर्थ्याने भरली. नंतर त्याने आपला हात अंगरख्यात घातल्यावर तो कुष्ठरोगाने भरला आणि बाहेर काढल्यावर बरा झाला. आणि देवाने त्याला अनेक गोष्टी दाखवल्या. वचन 10 असं म्हणतं की तेव्हा मोशे परमेश्वरास म्हणाला, हे प्रभू, मी बोलका नाही, पूर्वीही नव्हतो व तू आपल्या दासापाशी बोललास तेव्हापासूनही नाही, मी तर मुखाचा जड आणि जिभेचाही जड आहे. तेव्हा परमेश्वर त्यास म्हणाला, मनुष्याचे तोंड कोणी केले आहे?
मला आठवतं मी प्रभूला म्हटलं होतं, प्रभू लोकांसमोर उभं राहून बोलण्याचं माझ्यात धाडस नाही, माझा आवाज स्त्रियांचा असतो तसा गोड मंजूळ नाही, माझा आवाज स्त्री सुलभ नाही, पुरुषी आहे, मला अवघडल्यासारखं वाटेल. पण देवानेच मला माझा आवाज दिलाय नाही का? आणि देव खास उद्देशाने प्रत्येक गोष्ट देतो आणि माझा आवाज अधिकार वाणीने भरलेला आहे आणि तो सर्वत्र घुमतो. आणि अगदी खरं सांगू का, माझा आवाज असा आहे की पुरुषांना देखील माझा आवाज ऐकायला वावगं असं काही वाटत नाही. हो, नक्कीच. पुरुषांना माझा आवाज सहन झाला नसता जर मी असं म्हटलं असतं, तुम्हा सर्वांना सुप्रभात, मला फक्त हेच सांगायचंय की येशू तुमच्यावर प्रीती करतो. मला आठवतं शिकागोमध्ये असताना एक मुलगा बाईकवरून आमच्या कारजवळ आला, तेव्हा मी फक्त रेडिओवर होतो, मी टीव्हीवर दिसत नव्हते, लोक मला फक्त ऐकायचे. शिकागोत माझी एक सभा होती आणि तो लेदर जॅकेट, पोनीटेल, अंगावर गोंदण आणि कानात रिंगा अशा अवतारात आला आणि ओ सिस्टर, मला तुमच्याशी बोलायचंय, मला एक गंमत सांगायची तुम्हाला, अगदी मजेशीर गोष्ट. आणि तो म्हणाला की मी अशा प्रकारची व्यक्ती आहे ज्याला कोणी स्त्री शिकवू शकत नाही. आणि खरी गंमत अशी आहे, रेडिओवर 6 महिने तुमचा संदेश ऐकल्यानंतर मला कळलं की तुम्ही एक स्त्री आहात. <laughs> पण तो म्हणाला त्यावरून मी देवाशी वाद घालू शकलो नाही, कारण तुमच्या संदेशामुळे माझ्या जीवनात बदल घडला होता. हो, आमेन. एकदा फेशियलसाठी मी ब्युटिशियन घरी बोलवली. तुम्हाला अगदी खरं तेच सांगतेय. मी त्या ब्युटिशियनला बोलावलं आणि मी जॉयस मायर्स बोलते म्हटलं, मला घरी फेशियल करून घ्यायचंय. आणि तिने विचारलं की तुमच्या चेहऱ्यावर केस आहेत? तिला काय म्हणायचं होतं ते मला कळलं नाही, म्हणून मी म्हटलं हो मला भुवया आहेत आणि मला पापण्याही आहेत. आणि मी विचार करत होते प्रत्येकाच्या चेहऱ्यावर थोडीफार लाव तर असतेच, म्हणून मी म्हटलं हो थोडेसे आहेत. ती म्हटली नाही, तुम्हाला दाढी मिशा आहेत का ते सांगा. <laughs> आणि मीही खळखळून हसले. देव आणि मी अर्धा तास हसतच होतो आम्ही. आणि जिथे जिथे मी हे सांगितलं, म्हणजे भारतातले, आफ्रिकेतले, न्यू गिनीतले लोक खूप हसले. आणि जर सैतानाला वाटत असेल यामुळे मला असुरक्षित वाटलं असेल तर तो चुकला आहे, कारण ख्रिस्तामध्ये मी कोण आहे हे मला ठाऊक आहे, म्हणून कुणाला काय वाटतं याची मला पर्वा नाही.
पण मी सांगू शकते की नेहमीच असं घडत नव्हतं. पण ज्या दिवशी माझ्याबरोबर असं काही घडायचं तेव्हा सुरुवातीला मी खूप निराश व्हायचे, रागाने बेभान व्हायचे आणि मला लाज वाटायची. पण मला वाटतं देव कधी कधी अशा गोष्टी करतो ज्या आपल्या बुद्धी पलीकडच्या असतात. कारण जेव्हा मी ब्युटी पार्लरमध्ये गेले आणि त्या स्त्रीने माझं फेशियल केलं जिने मला फोन केला होता आणि मी छान तयार झाले होते आणि ती म्हणाली मला माफ करा. माझी बॉस म्हणाली की तिचं नाव ऐकूनही तुला कळलं नाही का, ती एक स्त्री आहे ते. <laughs> आणि पुढे ती म्हणाली समस्या ही आहे की माझ्या काकांचं नाव जॉयस आहे. आता याला काय म्हणणार तुम्ही? सैतानाला इतक्या गोष्टीवरून तुमचं खच्चीकरण करू देऊ नका की इतरांकडे जे आहे ते तुमच्याकडे नाही आणि जे तुमच्याकडे आहे ते इतरांकडे असलेल्या गोष्टींपेक्षा थोडंसं वेगळं आहे. चला आता मुद्दा कळला तुम्हाला? मोशे हेच सांगत राहिला की तो काय नाहीये. देवाला त्या गोष्टीचा कंटाळा आला, कारण मोशे म्हणाला माझ्याकडे योग्य आवाज नाही, मी फार बोलका नाही, मी असा आहे, मी तसा आहे. आणि प्रभू म्हणाला तुझं तोंड कोणी बनवलं? मग प्रभू त्याला म्हणाला वचन 12 मध्ये, तर आता जा, मी तुझ्या मुखात सहाय्य होईन आणि तू काय बोलावयाचे ते मी तुला शिकवीन. वचन 13, तेव्हा तो म्हणाला हे प्रभू तुझ्या मर्जीस येईल त्याला तिथे पाठव. तो ढकलत होता, दुसऱ्या कुणालाही पाठव. वचन 14, मग मोशेवर परमेश्वराचा राग भडकला. बघा, देवाचा राग भडकेल इतका विरोध करू नका. आपल्या मनावर हे ठसवा की देव तुमच्यामुळे तुमचा उपयोग करत नाही, त्याचा प्रकाश चिरलेल्या मडक्यातूनही प्रकाशतो. तर जर तुम्ही स्वतःला जुनं चिरलेलं मडकं समजत असाल तर ही शुभवार्ता आहे, कारण जेव्हा देव त्याचा प्रकाश तुमच्यात टाकेल तेव्हा तुमच्यातली कमतरता दिसणार नाही. कुणी आमेन म्हणणार आहे का सांगा? आता वेळ असता तर आपण यिर्मया पाहिलं असतं, पण वेळेअभावी आपण तिथे जाणार नाही आहोत. वचन 4 वाचूया, जिथे देव म्हणाला की मी तुला गर्भाशयात घडिले त्यापूर्वी तू मला ठाऊक होतास, तू उदरातून निघाल्यापूर्वी मी तुला पवित्र केले, मी तुला राष्ट्रांचा संदेष्टा नेमिले आहे. आणि पहिली गोष्ट यिर्मया म्हणाला ती ही की ओ मी तर बाळ आहे, मी असा आहे, मी तसा नाहीये आणि मी काही दुसऱ्यांसारखा नाही. आणि हे सगळं ऐकून देव अगदी कंटाळलाय आणि त्याला धीट लोक हवी आहे. देवाला अशी लोक हवी आहेत ज्यांना कळेल की हे त्यांच्याविषयी किंवा इतरांविषयी नाहीये, ते काय करू शकतात काय नाही याविषयी सुद्धा नाही, तर ते आहे देवाविषयी. तो कोण आहे, काय आहे, तो काय करू शकतो, त्याने काय केलेलं आहे. तुम्ही स्वतःवरून आपलं लक्ष दूर सारून यावर मनन कराल का की ख्रिस्तामध्ये तुम्ही कोण आहात, कोण आहात तुम्ही ख्रिस्तामध्ये? तुम्ही सरळ उभं राहून आपलं डोकं वर करून आपले वाकलेले खांदे ताट करून म्हणा, सैताना, सैताना, माझं खच्चीकरण करण्याचे आणि मला तुच्छ लेखण्याचे तुझे दिवस आता संपलेत. आणि मी तुला ताकीद देतीये की मी प्रभूमध्ये आणि त्याच्या शक्तीच्या सामर्थ्याने धीट आणि बलवान झाले आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हा तुमच्यावर लोकांचं आणि सैतानाचं नियंत्रण चालू शकत नाही. तुम्ही ऐकलत का? मी म्हटलं, तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हा तुमच्यावर सैतानाचं आणि लोकांचं नियंत्रण चालू शकत नाही. कारण जर त्यांनी तुम्हाला असा संदेश दिला की तुम्ही जर आम्हाला हवं तसं वागला नाही तर आमच्या ग्रुपमध्ये तुम्ही नसणार, तुम्ही म्हणता मी वागेन. बघा, मी नेहमी प्रवास करत असते आणि जेव्हा तुम्ही सतत प्रवास करता तुमचं जीवन सामान्य राहत नाही, ते असामान्य बनतं. आणि कधी कधी मला ते थोडंसं आव्हानात्मक वाटतं, कारण जेव्हा मी घरी असते तेव्हाही माझं जीवन कधीच सामान्य नसतं. माझा कशामध्येही सहभाग नसतो, कारण मी सततच फिरतीवर असल्यामुळे मला ते शक्यच होत नाही. म्हणून मी एकदा प्रभूला म्हटलं की मला एका लहानशा ग्रुपचा हिस्सा बनावंसं वाटतंय, म्हणजे एका लहानशा शास्त्राभ्यासाच्या ग्रुपचा किंवा अन्य कशाचाही. आणि तो म्हणाला की तू एका लहानशा ग्रुपचा हिस्सा आहेस, पिता, पुत्र आणि पवित्र आत्माचा. ठीक आहे, तर बघा प्रश्न मिटला होता. मी जिथे जिथे जाते तिथे माझा ग्रुप असतो. आमेन. पिता, पुत्र, पवित्र आत्मा. स्वतःविषयी वाईट वाटून घेणं थांबवा. तुम्ही ख्रिस्तामध्ये स्वतःला ओळखा, सरळ उभे राहा. बघा माझ्या बाबतीत काय घडलंय ते आणि लोक माझ्याशी कसे वागले, आणि मी वाढत असताना माझ्या बाबतीत काय घडलं आणि मी कितीदा तरी कितीदा नापास झाले हे तुम्हाला खरंच ठाऊक नाहीये. झटकून टाका ते, झटकून टाका. स्वतःशी चांगला संवाद साधा. हे वचन उघडा आणि ते वाचून म्हणा, मी आधी कितीदा नापास झाले याची मला पर्वा नाही, हा दिवस नवीन आहे. जर कोणी कुठे आहे ख्रिस्तामध्ये, कोण कोण कोणीही, यात स्त्रियाही समाविष्ट आहेत, जर कोणी कुठे आहे ख्रिस्तामध्ये तर तो काय आहे? नवी उत्पत्ती आहे. त्याच्या बाबतीत काय होतं, जुनं ते होऊन गेलं, पहा ते सर्व नवं झालं आहे. ख्रिस्तामध्ये रोजच एक नवी कोरी सुरुवात असते. आमेन. तुम्ही म्हणाल, मी ज्याच्याशी लग्न केलं त्याने मला नाकारलं आणि तो दुसऱ्या दुसऱ्या बाईबरोबर पळून गेला, मला वाटतं की माझं जीवन व्यर्थ आहे. किंवा कदाचित तुम्ही पती असाल, तुमची पत्नी दुसऱ्या पुरुषासोबत पळून गेल्यामुळे तुम्ही निराश झाला आहात आणि या प्रसंगामुळे सैतान तुम्हाला म्हणतो, बघ तू असा नाहीयेस, तू तसा नाहीयेस, तुझ्यात ही कमतरता आहे. तुम्ही स्वतःला हलवून म्हणायला हवं, मी एक सांगू, ते मूर्ख होते, कारण मी त्यांच्यापेक्षा चांगला आहे.
आमेन. अहो, देवासोबत वेळ घालवा, त्याचे मार्ग वेगळे आहेत. 2 करिंथ अध्याय 5 वचन 21, ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला त्याने पाप असे केले यासाठी की आपण त्याच्या ठाई देवाचे नीतिमत्व असे व्हावे. इथे पुन्हा तेच आहे, ख्रिस्तामध्ये. तर हे लक्षात घ्या, हे तुमच्यामध्ये नाहीये. पुष्कळ चांगली कामं करण्याच्या तुमच्या क्षमतेत देवाच्या नीतिमत्वाचं शीर्षक नाहीये, ते ख्रिस्तामध्ये आहे. ते ख्रिस्तामध्ये आहे. देवासमोर तुम्ही बरोबर असाल, तुमच्यात कोणताही दोष नसेल, तुम्ही निर्दोष आहात. पण आता जरा थांबा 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 थांबा, माझ्यामध्ये पुष्कळ दोष आहेत, पण मी तुमच्या दोषांविषयी बोलत नाहीये, मी ओळखण्याविषयी बोलतीये. माझ्या मुलांनी लहानपणापासून आजपर्यंत पुष्कळ मूर्खपणाच्या गोष्टी केल्या तरी ते मायरच राहिले आहेत, त्यात बदल झाला नाही. मला न शोभणाऱ्या गोष्टी केल्यामुळे त्यांची ओळख कधीच बदलली नाही. तुम्हाला देवाच्या प्रीतीची कल्पना आली का? तुमच्या मूर्खपणाच्या गोष्टींमुळे तुमचा मूल होण्याचा हक्क रद्द होत नाही. देव तुमचं हृदय जाणतो. आणि मी एक गोष्ट सांगते, या प्रेक्षागृहात बसलेल्यांनी किंवा टीव्हीवरून या कार्यक्रम पाहणाऱ्या लोकांनी फक्त एवढ्याचसाठी माझा संदेश मन लावून ऐकू नयेत, कारण ते आपल्या मनात कदाचित हा विचार करतात की एवढ्या कष्टाने आम्ही या ठिकाणी वचन ऐकायला आलो आहोत, आम्ही खूप लांबचा लांबचा प्रवास केलेला आहे, पुष्कळ जण हॉटेलमध्ये थांबलेले आहेत, पाळणाघरात त्यांनी मुलांना ठेवलेलं आहे आणि इथे येऊन तुम्ही वचन ऐकताय. पण हे तुम्ही यासाठी करू नका कारण तुमच्या मनाला तुम्ही केलेल्या चुकांची आणि पापांची दोषभावना सलते आणि इथे आल्यामुळे तुम्हाला बरं वाटेल. तर तुम्ही हे यासाठी करा की देवाबरोबरचं तुमचं नातं दृढ व्हावं आणि तुम्ही जवळ जावं त्याच्या. तुम्ही पुढे काय असणार आहात हे देव पाहतो, तो फक्त तुमचं वर्तमान पाहत नाही, तो आरंभापूर्वीच अंत पाहतो. आणि म्हणूनच हे विचार झटकून टाका. सैतान तुमचं खच्चीकरण करू पाहतो, तो तुम्हाला विजयी होण्यापासून अडवू इच्छितो, तो तुमचा आनंद हिरावून घेऊन तुमच्या मनात अशांती निर्माण करतो. तुम्हाला कल्पना नसेल, अजिबात कल्पना नसेल, पण तुम्ही अद्भुत अशी व्यक्ती आहात. प्रेषित पौलाने एक सुंदर अशी गोष्ट सांगितली आहे. दुपारच्या वेळी आराम करताना देवाने मला या शास्त्रभागाची आठवण करून दिली, तो मी या संदेशात जोडला. फिलिप्पेकरास 3:9 मध्ये पौलाने म्हटलंय, आणि मी त्याच्या ठाई आढळावे आणि माझे नीतिमत्व माझे स्वतःचे नव्हे, म्हणजे नियमशास्त्राच्या योगे, नियमशास्त्राच्या योगे प्राप्त होणारे नीतिमत्व नव्हे, तर ते ख्रिस्तावरील विश्वासाने प्राप्त होणारे, म्हणजे देवापासून प्राप्त होणारे नीतिमत्व असे असावे. कारण सत्य हे, आपण कितीही चांगलं वागलो तरी आपलं चांगलं वागणं इतकं पुरेसं नाही की आपण देवाच्या समक्षतेत येऊ शकू, कारण तो इतका पवित्र आहे की ख्रिस्ताच्या मध्यस्थीशिवाय आपण कधीच देवाजवळ जाऊ शकत नाही. अन्यथा देवाचं पावित्र्य आपल्याला नष्ट करेल. हे खूपच अद्भुत आहे. आपल्या स्वतःच्या नीतिमत्वाच्या बळावर आपण देवाशी कुठल्याही प्रकारचं नातं जोडण्याची आशा बाळगू शकत नाही. तरीही आपल्याला चांगल्या गोष्टी करण्याचं उत्तेजन देण्यात आलंय, नीतिमत्वाच्या मागे लागा असं सांगण्यात आलंय, पण देवापासून काही प्राप्त करण्यासाठी आपण नीतिमत्वाच्या मागे लागत नाही, तर आपण प्रभूमध्ये आहोत म्हणून आपण त्याच्या मागे लागतो. तुम्हाला कळलं का? त्याने प्रथम आपल्यावर प्रीती केली आणि मग तो आपल्याकडून योग्य कामांची अपेक्षा करतो, कारण तो आपल्यावर प्रीती करतो म्हणून त्याची प्रीती आपण मिळवावी म्हणून नव्हे. मी रोज सकाळी उठते आणि तो परिपूर्णतेचा स्तर गाठण्यासाठी झगडते, ज्याविषयी प्रेषित पौल सांगतो, ज्यासाठी ख्रिस्ताने मला आपल्या कह्यात घेतले ते मी आपल्या कह्यात घ्यावे म्हणून मी त्याच्या मागे लागतो. मी मुखाविषयी आणि त्यापासून उद्भवणाऱ्या धोक्यांचा अभ्यास करते. मी स्वार्थीपणा, स्वकेंद्री जीवन याविषयी अभ्यास करते. मी पवित्र आत्म्याला माझी सुधारणूक करायला देते. मी पश्चाताप करते. मी वचनाचा अधिकाधिक अभ्यास करते. मी वचनात वाढते, पण दोष भावनेत मी अजिबात वेळ घालवत नाही. ओ, मी कर्मठ सैतानांना वेडपिसं केलंय आता. दोषभावनेसाठी तुमची उभारणी झाली नाही. ती तुमच्या गुणसूत्रात नाहीये. ती सर्व काही हिरावून घेते, ती गांजून टाकते, तुमची शांती हिरावून घेते, तुम्हाला खिन्न करते. तिच्यासोबत चालणं फार कठीण असतं आणि ती तुमची वाढ करत नाही. जर तुम्ही देवाचं लेकरू आहात तर देव तुम्हाला पाहतोय. तो तुम्हाला योग्य नात्याच्या दृष्टिकोनातून पाहतोय. तुम्ही काही केलं म्हणून नव्हे, तर एका लहान मुलासारखं तुम्ही त्याच्याकडे येऊन म्हणालात की मी विश्वास ठेवतो की तुझ्या चमत्कारामुळे माझं नातं नीट झालं आहे आणि मी त्या नीतिमत्वात चालणार आहे. नीतिमत्व धारण करा. जेव्हा तुम्ही ते धारण करता तेव्हा शत्रूपासून तुमचा बचाव होतो. एफिसकरांस 6 मध्ये बायबल म्हणतं आपल्याला शस्त्रसामग्री मिळाली आणि आपण ती धारण करावी. दाविदाला स्वतःची खरी ओळख असल्याशिवाय त्याने गल्ल्यातला हरवलं असतं असं तुम्हाला वाटतं का? देवावर त्याचा विश्वास असल्याशिवाय हे शक्य होतं का? त्याच्या भावांनी त्याचं केलेलं खच्चीकरण त्याने मनावर घेतलं असतं तर तो गल्ल्यातला कधीच जीवे मारू शकला नसता. पण त्याने देवाचं नीतिमत्व धारण केलं.
सकाळी उठल्याबरोबर तुम्ही देवाचं नीतिमत्व धारण करा. स्वतःला बजावा की तुम्ही ख्रिस्तात आहात. आपल्या पायात शांतीची पादत्राणं घाला, तारणाचं शिरस्त्राण धारण करा, तारण पावल्याप्रमाणे वागा. देवाच्या योजनेबाहेर असलेल्यांसारखा विचार करणं सोडून द्या आणि देवाच्या लेकराप्रमाणे विचार करा. देवाच्या लेकराप्रमाणे बोला. देवाबरोबर दृढ नातं निर्माण झाल्याप्रमाणे वागा. जर कोणी ख्रिस्तामध्ये असेल, पौल म्हणतो, जर कोणी ख्रिस्ताच्या ठाई असेल तर तो नवी उत्पत्ती आहे. माझे स्वतःचे असे नीतिमत्व काहीच नाही, तर जे नीतिमत्व आहे ते ख्रिस्ताच्या ठाई देवाचे नीतिमत्व आहे. पुढे पौल असं म्हणतो की हे अशासाठी आहे की तो आणि त्याच्या पुनरुत्थानाचे सामर्थ्य व त्याच्या दुःखाची सहभागिता यांची त्याच्या मरणाला अनुरूप होऊन मी ओळख करून घ्यावी. म्हणजे मी कसेही करून या शरीरात असतानाच मृतांमधून सोडवणाऱ्या पुनरुत्थानाच्या सामर्थ्याचा अनुभव घ्यावा. शरीरात असतानाच. तुम्ही म्हणाल की प्रयत्न चालू आहेत माझे, आणखी एक तास असता तर त्याचा फोलपणा सांगितला असता. प्रयत्न चालू आहे, पण प्रश्न असा आहे, तुम्ही विश्वास ठेवताय का? केवळ काही वेळेस स्वतःविषयी चांगलं वाटण्यासाठी तुम्ही मोजक्या गोष्टी मनापासून करू पाहता आणि बाकीच्या कामांचा विचका करता आणि उरलेला दिवस स्वतःविषयी वाईट वाटून घेण्यात घालवता का? कदाचित 1-2 दिवस वाईट वाटल्यानंतर तुम्ही आणखी दुसऱ्या लहान मोठ्या चांगल्या गोष्टी करून काही तासांसाठी स्वतःविषयी चांगली भावना निर्माण करता आणि मग पुन्हा विचका करून वाईट भावना. मला नाही माहीत मागच्या वेळेला मी काय चूक केली किंवा कधी ती चूक केली. मला हेही माहीत नाही की मागच्या वेळेला कधी किंवा कोणती चांगली गोष्ट केली, कारण मी माझ्या कामांची नोंद करणं सोडून दिले. आमेन. पण मला माहिती आहे दुपारची वेळ मी येशूच्या संगतीत घालवते. जवळजवळ 2 तास मी बिछाण्यावर पडल्या पडल्या वचनावर मनन करून प्रभूशी बोलले आणि त्याला सांगितलं की तो मला किती प्रिय आहे. आणि खरंच देवासोबत वेळ घालवून मला जो लाभ होतो तो जगातल्या सगळ्या गोष्टींपेक्षा मोठा आहे. चला प्रभूला धन्यवाद द्या. मी असं म्हणते का की मला पापाची पर्वा नाहीये आणि त्या बाबतीत माझी निष्काळजी वृत्ती आहे? नाही, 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 नाही. जर मी कुणाशी वाईट वागले तर मला खूप वाईट वाटतं. त्या प्रत्येक गोष्टीची मला घृणा वाटते ज्यामुळे देवाचं हृदय खिन्न होतं. मी 32 वर्ष बायबलचा अभ्यास केलाय आणि मला ठाऊक आहे मी चांगली वागते तेव्हा देव माझ्यावर जास्त प्रीती करत नाही आणि वाईट वागते तेव्हा कमी प्रीतीही करत नाही. कारण आपण चांगलं किंवा वाईट वागण्याआधीच त्याने आपल्यावर प्रीती केलेली आहे. आपल्याला त्याची ओळख होण्यापूर्वीच त्याने आपल्यावर प्रीती केली. आपण पापी असतानाच इफिसकरांस म्हणतं येशू आपल्यासाठी मरण पावला. आणि आता जेव्हा आपण त्याच्यावर प्रीती करतो तर त्याची प्रीती कमी होईल का सांगा? पण तुम्हाला देवाचं सामर्थ्य अनुभवता येणार नाही जर तुम्ही असं म्हणण्याचा मूर्खपणा केला की प्रभू प्रभू मला योग्य शिक्षणच मिळाले नाही. हो, मी इंग्रजीत आणि संगीतात नापास झाले आणि मला मदत करणारं कोणीच नाहीये. माझे सगळे मित्र मी गमावले आहेत. मी कॉलेजला जाऊ शकले नाही कारण माझा जन्मच चुकीच्या कुटुंबात झाला आणि मला वाटतं मी स्वतःला गिदिनाप्रमाणेच लहान समजावं. नाही, आज तुम्ही निश्चय करायला हवा. आज कोणी असं म्हणते का पण मला काय वाटतं, <laughs> मला पुन्हा तेच सांगायला लावू नका. पण मला स्वतःबद्दल खूपच वाईट वाटतंय आणि मला असं वाटतंय आणि मला तसं वाटतंय. बघा, तुम्हाला कसं वाटतंय ते सांगणं थांबवा आणि देवाचं वचन काय म्हणतंय त्याकडे लक्ष द्या. ख्रिस्तामध्ये असणं म्हणजे हेच आहे. स्वतःबद्दल आनंद वाटण्यासाठी ख्रिस्तामध्ये तुम्ही स्वतःला ओळखून देवाने तुमच्यासाठी केलेल्या गोष्टी विश्वासाने मिळवायला हव्यात. सैतानाच्या लबाड्यांकडे दुर्लक्ष करायला शिका, कारण सैतान हा लबाडीचा बाप आहे. तुमच्या भावनांना तुमच्यावर शिरजोर होऊन तुमचं मूल्य ठरवू देऊ नका. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, त्यांना तुमची योग्यता ठरवू देऊ नका. तर त्यापेक्षा देवाचं वचन ऐका आणि त्या नीतिमत्वावर विश्वास ठेवा जे ख्रिस्ताच्या रक्तामुळे तुम्हाला लाभलंय, कारण यामध्येच तुम्हाला खरा आनंद आणि शांती लाभेल. आज आमच्याकडे तुमच्यासाठी एक अपूर्व असा प्रस्ताव आहे. आम्ही रोजच देवाचं वचन तुम्हाला देत असतो वेगवेगळ्या स्वरूपात, यासाठी की तुम्हाला वचन आवडावं आणि तुम्ही त्यात गुंतवणूक करावी. कृपया देवाच्या वचनात आपली गुंतवणूक करा. या प्रकारे तुम्ही आम्हाला देवाच्या सेवेत मोलाची मदत करू शकता आणि स्वतःचीही मदत करू शकता. ही दुपदरी सेवा आहे जिचा लाभ दोन्ही बाजूंनी घडतो. तेव्हा या गोष्टी मिळवा. प्रभूशी नातं दृढ करण्यासाठी याचा लाभ होईल.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.